मित्रांनो नमस्कार. आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेणार आहोत. 1 डिसेंबर 2024 रोजी हा पेपर झाला होता. शेवटच्या ऑब्जेक्टिव्ह चा पेपर आपण म्हणू शकतो. राज्यसेवा 2025साठी हा पेपर फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला फार याच्यातून नवीन नवीन माहिती मिळणार आहे आणि डीप स्टडी कसा करायचा, ॲनालिटिकल स्टडी कसा करायचा या पद्धतीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. सर्वप्रथम आपण इतिहास सुरू करणार आहोत आणि सर्व मुलांचा प्रश्न असतो की इतिहासासाठी सोर्सेस कोणते वापरायचे. तर सर्वप्रथम मी सोर्सेस सांगतो आणि आपण ए सेट बघतोय आणि पेपरला लगेच सुरुवात करूयात. सोर्सेसमध्ये मी विद्यार्थ्यांना 3 सोर्सेस सांगत असतो की यातूनच मॅक्झिमम प्रश्न पडतात पेपरमध्ये. 15 प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये 3 प्रश्न प्राचीनचे आणि 2 प्रश्न मध्ययुगीन भारताचे, अशा पद्धतीचे प्रश्नांचं डिव्हिजन असतं. कधी ते बदलतं पण. तर जो फर्स्ट सोर्स असणार आहे तो असणार आहे समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, आधुनिक भारताचा इतिहास. मराठीमधलं जे पुस्तक आहे ते फार महत्त्वाचं आहे. त्यातून मॅक्स टू मॅक्स 10 ते 12 प्रश्न यातून पडतात. 11वीचं स्टेट बोर्ड, जे जुनं स्टेट बोर्ड आहे ते तुम्हाला यूज करायचं आहे. यामध्ये तुम्हाला समाजसुधारक, महाराष्ट्राच्या बाबतीतली जे काही इतिहास आहे तो, त्यानंतर महाराष्ट्राची चळवळ, स्वातंत्र्याची चळवळ महाराष्ट्र, तर ते त्याच्यामध्ये तुमचं कवर होतं. त्यानंतर 6वी आणि 11वीचं जे नवीन स्टेट बोर्ड आहे त्यातून तुमचं प्राचीन आणि मध्ययुगीन भारत हा भाग कवर होत असतो. त्यामुळे हे तीनच पुस्तकं फार महत्त्वाचे. या 3 पुस्तकांवर तुम्ही चांगलं रिवाईज करा. जितकं तुम्ही रिवाईज करणार तितके तुमचे मार्क्स जास्त मिळण्याचे चान्सेस आहेत. तुम्हाला ते आता पुढे कळेलच की कशा पद्धतीने हे सोर्सेस महत्त्वाचे असतात. तर बघूयात आपण पहिला प्रश्न. बघा, आपल्याला त्याच्यातून लॉजिक बिल्ड करायचं आहे आपल्याला की कशा पद्धतीने विचार करायचा, कीवर्ड कसे फाइंड आउट करायचे आणि कसं उत्तरापर्यंत पोहोचायचं. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहेत. फर्स्ट क्वेश्चन वाचूयात आपण. टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना कोणी केली? यामध्ये कीवर्ड काय आपला? टिळक हा शब्द आपला कीवर्ड आहे. बघा खाली ऑप्शनमध्ये काय, बिपिनचंद्र पाल, श्रीपाद अमृत डांगे, लाला लजपत राय आणि अरविंद घोष. तर यामध्ये तुम्हाला विचार कसा करायचा की टिळक हा शब्द वापरला असल्या कारणाने आपल्याला टिळकांच्या सोबत कोण होते किंवा त्यांच्या सोबत काम करणारे कोण व्यक्ती होते. तर आपण एक घोषवाक्य असं ऐकलेलं आहे, लाल बाल पाल. बघा हे तुम्ही ऐकलेलं असणार आहे 100%. तर यामध्ये लाल म्हणजे कोण? लाला लजपत राय. बाल म्हणजे कोण? बाळ गंगाधर टिळक. आणि पाल म्हणजे काय? बिपिनचंद्र पाल. या तिघांची जोडी आपण ऐकलेली असते. तर यामध्ये जर बघितलं तर आपण आता 2 ऑप्शन एलिमिनेट करू शकतो. इथे बघा, श्रीपाद अमृत डांगे हे डाव्या विचारसरणीचे होते. सोशलिस्ट नावाचं त्यांचं वर्तमानपत्र फेमस आहे, ज्यावर खूप वेळा प्रश्न आलेले. त्यामुळे श्रीपाद अमृत डांगे यांना तुम्ही एलिमिनेट करू शकता या प्रश्नामध्ये की हे त्याचं उत्तर नसणार आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं अरविंद घोष, अरविंद घोष हे तसे टिळकांसोबतचे नव्हते किंवा मवाळवादी त्यांचं धोरण होतं आणि तुम्हाला माहिती आहे की टिळकांचं धोरण हे जहालवादी होतं, त्यामुळे हे पण ऑप्शन येणार नाही आहे. आता तुम्हाला दोन ऑप्शन राहत आहेत, 1 आणि 3. 1 आणि 3मध्ये जे बिपिनचंद्र पाल होते ते मवाळ धोरण त्यांचं असायचं, मवाळ विचार असायचे, त्यामुळे पण आपण यांना पण इथे इलिमिनेट करू शकतो. आणि लाला लजपतराय म्हणलं तर जहाल विचारसरणी त्यांची होती. त्यानंतर वंगभंग, स्वदेशी बहिष्कार हे आंदोलन त्यांनी त्यावेळेस केलेले होते. म्हणजे आपण एक असं कनेक्ट करू शकतो. सपोज तुम्हाला या प्रश्नाबद्दल काहीच माहिती नाही आहे, पण तुम्हाला काहीतरी उत्तर द्यायचं आहे पेपरमध्ये, तर तुम्ही अशा पद्धतीचा विचार करू शकता. त्यामुळे याचं उत्तर जर बघितलं तर आयोगाने सुद्धा 3 नंबर उत्तर दिलेलं आहे. तर लाला लजपतराय अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचं आहे. या प्रश्नामध्ये तुम्ही कधीच वाचलेलं नसणार आहे की टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना कोणी केली. ठीक आहे, त्यामुळे असं काहीतरी लॉजिक लावून तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे, त्यानेच तुमचे मॅक्स टू मॅक्स मार्क येतील. कारण की सगळ्याच गोष्टी तुम्हाला येणारच आहे असं नाही होऊ शकत, सगळा कंटेंट तुम्ही वाचणारच आहे असं नाही होऊ शकत. त्यानंतर 2 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणी एल्फिस्टन फंडासाठी वैयक्तिक 25,000 रक्कम दिलेली होती? आता हा लॉजिकचा प्रश्न आहे बघा. यामध्ये ऑप्शन कसे आहेत, बाळशास्त्री जांभेकर, रामकृष्ण भंडारकर, नाना जगन्नाथ शंकरसेठ, वामन आबाजी मोडक. तर यामध्ये एक व्यक्ती तुमच्या ओळखीचे आहेत, नाना जगन्नाथ शंकरसेठ. तर हे त्या काळातले फार श्रीमंत व्यक्तिमत्व होते. तर त्यांच्यासोबत जर आपण काही गोष्टी रिलेट केल्या, तर जसं की एल्फिस्टन हायस्कूल, एल्फिस्टन हायस्कूल उभारण्यामध्ये त्यांचं फार मोठं सहकार्य लाभलेलं होतं. एल्फिस्टन कॉलेजमध्ये सुद्धा त्यांची मदत होती. त्यामुळे आपण एक लॉजिक लावू शकतो की एल्फिस्टन फंडासाठी आणि त्यातल्या त्यात इतकी मोठी रक्कम त्या कालावधीमध्ये देणारे व्यक्तिमत्व कोण असणार आहे, तर नाना जगन्नाथ शंकरसेठ असणार आहे. तर असं एक लॉजिक लावायचं. याचं उत्तर काय दिलेलं आहे, 3 नंबर दिलेलं आहे. ठीक आहे, तर एल्फिस्टन हायस्कूल 1824, त्याचं कॉलेजमध्ये रूपांतर झालेलं आहे 1834मध्ये. जर पुढच्या वेळेस असा वन लाईनर प्रश्न आला तर हा सुद्धा तुम्ही लिहून ठेवा. चला पुढच्या प्रश्नावर जाऊयात. सविनय कायदेभंग चळवळीत धारासना येथील सत्याग्रहात पुढीलपैकी कोणी सहभाग नोंदवला? तर बघा, हा आपला समाधान महाजन सरांच्या पुस्तकातला फोटो आहे. काय आपला कीवर्ड आहे, धारासना आणि सविनय कायदेभंग. बघा इथं पहिलीच लाईन आहे, गुजरातमधील धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. या सत्याग्रहात गांधींचे चिरंजीव मणिलाल व सहकारी इमाम साहेब यांचा सहभाग होता. आणि पुढे बघा खाली, या सत्याग्रहाची पद्धत वडाळा, कर्नाटक, आंध्र, मिदनापूर अशा पण गोष्टी इथे दिलेल्या आहेत. म्हणजेच आपल्याला लगेच काय करत आहे की आपण जर रिव्हिजन चांगलं केलं समाधान महाजन सरांच्या पुस्तकाचं तर आपल्याला हे प्रश्न इझिली सॉल्व्ह होतात. याचं उत्तर काय असणार आपलं, सरोजिनी नायडू. ठीक आहे, सिम्पल होतं. पुढे जाऊयात. 1857च्या उठावामध्ये कानपूर येथील नेतृत्व कोणी केलेले? बघा आता हा पण समाधान महाजन सरांच्या पुस्तकामधला फोटो आहे.
आता हे तुम्हाला 1857चा उठाव फार डिटेलमध्ये करावा लागतो. आपल्याला कानपूरचं विचारलं, आपलं कीवर्ड काय, कानपूर आहे. तर बघा इथे आता दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. कानपूरच्या उठावाचं नेतृत्व नानासाहेब आणि तात्या टोपे या दोघांनी केलेलं दिसतंय आपल्याला पुस्तकामध्ये. ठीक आहे. आणि कोणत्या इंग्रजाच्या नेतृत्वाखाली तो उठाव दडपण्यात आला, तर बघा ह्यू व्हीलर आणि कॅम्बेल अशा पद्धतीचे नावं इथे दिलेले आहेत. म्हणजे याच्यातले तुम्हाला मोजके जे आहेत, जसं की दिल्ली, कानपूर, लखनौ, बरेली, त्यानंतर इथे झाशी, या गोष्टी तुम्हाला पाठच असायला पाहिजेत. त्यानंतर बिहारचं जगदीशपूर पण महत्त्वाचं आहे. यामध्ये कुंवरसिंह आणि अमरसिंह यांचा बिमोड कोणी केला होता, विल्यम टेलर यांनी केला होता. या पद्धतीची जी माहिती आहे ती तुम्ही लगेच तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवा, जेणेकरून पुढच्या पेपरला तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणजे मग इथं उत्तर काय असायला हवं होतं, तात्या टोपे आणि नानासाहेब असे दोन्ही उत्तर असायला हवे होते. पण फायनल आन्सर की आयोगाने काय उत्तर दिलेले आहे, तर बघा 3 नंबर उत्तर आयोगाने दिलेलं आहे, नानासाहेब. इथे खूप मुलांनी ऑब्जेक्शन पण घेतलं होतं पुस्तकाला आधार म्हणून, पण तुम्हाला माहिती आहे की आयोग हा पुस्तकाला आधार नाही म्हणत. ठीक आहे, आयोगाचे सोर्सेस हे वेगळे असतात, त्यामुळे याचं उत्तर 3 दिलेलं आहे. आता यानंतर जर अशा पद्धतीचा प्रश्न आला तर नानासाहेब हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यांना पुढचा प्रश्न पण तुम्ही लॉजिकली सॉल्व्ह करतात. बघा कशा पद्धतीने लॉजिकली सॉल्व्ह करायचं आहे बघूयात आपण. बघा कीवर्ड काय आपला, विख्यात वारली चित्रकार जीव्या सोमा म्हसे हे त्यांचं नाव आहे. यांना खालीलपैकी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आता बघा तुम्ही कधीतरी वारली चित्रकार किंवा वारली पेंटिंग असा शब्द ऐकलेला असणार आहे. त्यानंतर हे जे नाव आहे जीव्या सोमा म्हसे हे नाव तरी तुम्ही कुठेतरी ऐकलं असणार आहे. सपोज तुम्ही ऐकलेलं जरी नसाल हे नाव, तर तुम्ही एक लॉजिक लावू शकतात की बघा खाली ऑप्शनमध्ये त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळाले, Padma Bhushan, Padmashri, Shilpaguru, national award for tribal arts. आता यामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट अशी की पद्मभूषण हा पुरस्कार तुम्हाला माहिती आहे की फार मोठं व्यक्तिमत्व लागतं या गोष्टीसाठी. आणि तुम्हाला माहिती आहे की वारली चित्रकार जे आहेत म्हसे, तर यांचा जो त्यावेळेस त्यांना पुरस्कार मिळालेला होता, तर त्यांचं काम थोडं छोटं होतं त्या मानाने, किंवा त्या पद्धतीचे ते प्रसिद्ध नव्हते असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्यांना पद्मश्री मिळू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला त्या परीक्षाच्यामध्ये 2 तासामध्ये असा विचार करावा लागेल की वारली चित्रकार आहेत आणि म्हसे यांना डायरेक्टली पद्मभूषण कसं मिळणार, अशा पद्धतीने तुम्ही विचार करू शकता फक्त पेपरमध्ये. त्या पद्धतीचा विचार जर केला तर तुम्ही एला एलिमिनेट करू शकता. जर एला एलिमिनेट केलं की लगेच तुम्हाला उत्तर मिळणार. बघा एला एलिमिनेट केलं तर 1 नंबर जातोय तुमचा, 2 नंबर जातोय. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूयात आता 3 नंबर आणि 4 नंबर तुमच्याकडे राहते. आता बघा जर त्यांनी 4 ऑप्शन टाकलेले आहेत याचा अर्थ त्यांना एकच ऑप्शन फक्त वगळायचं असणार आहे, कारण की त्यांनी एवढी मेहनत घेतलेली 4 ऑप्शन तयार करण्यासाठी. तर त्यांचं उत्तर काय असणार आहे, मॅक्झिमम उत्तर असणार आहे ना, म्हणजे मिनिमम रिजेक्शन हा रूल तुम्ही इथं वापरू शकतात.
मिनिमम रिजेक्शन म्हणजेच आता तुमच्याकडे पद्मभूषण यांना तुम्ही एलिमिनेट केलेलं आहे, म्हणजे बी सी डी यामध्ये मिनिमम रिजेक्शन बघायचं आहे. फक्त ड बरोबर असणार आहे का? नाही, यांना पण आपण सोबत घेऊन जायला पाहिजे किंवा आपण जे सर्वांना घेऊन जाण्याचं इथे माइंडसेट वापरू शकतो आणि मिनिमम रिजेक्शन हा रूल आपण वापरू शकतो. तर आपलं उत्तर लगेच येऊन जातं. फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की असं जर काही विचारलं नेक्स्ट टाईम तर लक्षात घ्यायचं की जर पद्मविभूषण असेल ऑप्शनमध्ये किंवा पद्मभूषण असेल किंवा भारतरत्न असेल तर हे व्यक्ती फार लिमिटेड लोक आहेत. ठीक आहे, फार कमी लोकांना ते मिळतं आणि ते फार प्रसिद्ध असावे लागतात, त्यावेळेस त्यांना ते पुरस्कार मिळतात. त्यामुळे अशा पद्धतीचे ऑप्शन जर आले तर आधी जे हायेस्ट वरिष्ठ पुरस्कार आहेत त्यांना आधी वगळायचं. त्या पद्धतीने तुम्ही लॉजिक लावू शकतात. म्हणजे तुम्ही ते 50-50%वर आलात आणि नंतर मिनिमम रिजेक्शन रूल वापरलं, कारण की त्यांनी 4 ऑप्शन तयार केलेले, त्याचा अर्थ एकच ऑप्शन कोणता तरी बरोबर असू शकत नाही, मॅक्झिमम ऑप्शन बरोबर असायला पाहिजेत. त्या पद्धतीने याचं उत्तर काय असणार आहे मग 3 नंबर असायला पाहिजे. आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांसाठी कंटेंट वाढवण्याची गरज नाही आहे, कारण की असे प्रश्न हे मोजकेच येत असतात. ठीक आहे, आउट ऑफ the सिलेबससुद्धा तुम्ही असं म्हणू शकतात या प्रश्नाला. बघा पुढचा प्रश्न एकदम इझी आहे, तो की आपल्या स्टेट बोर्डमध्ये सुद्धा दिलेला आहे. हे जे जुनं स्टेट बोर्ड आहे आपलं 11वीचं, त्यामध्ये तुम्हाला दिसतो. आधी प्रश्न वाचू आपण. सिमुक हा डॅश डॅश घराण्याचा संस्थापक आहे. ऑप्शन आहे सातवाहन, शुंग, कण्व आणि शक. बघा इथं तुम्हाला स्टेट बोर्डमध्ये लगेच दिसेल. सिमुकने बघा सिमुक हा सातवाहन राजवंशाचा संस्थापक होय. राजा सिमुकने शेवटचा कण्व राजा सुशर्मा याला ठार केलेले. ठीक आहे, तर उत्तर काय आलं बघा, लगेच तुम्हाला कळतं, सातवाहन हे तुमचं उत्तर असणार आहे. वन लाईनर होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अहमदाबादमधील गिरणी कामगारांच्या लढ्यात महात्मा गांधी यांच्यासोबत असलेला प्रमुख महिला सहकारी आपल्याला विचारलेले आहेत. ऑप्शन बघा, सरोजिनी नायडू, अनुसया साराभाई, कस्तुरबा गांधी आणि अरुणा असफ अली. तर हा सुद्धा प्रश्न तुम्हाला समाधान महाजन सरांच्या पुस्तकामध्ये मिळतो. बघा अहमदाबाद गिरणी कामगार लढा, त्यालाच आपण काय म्हणतो, पहिली भूक हरताल किंवा पहिले उपोषण गांधीजींचं. यामुळे तुम्हाला लगेच दिसतंय अहमदाबादमधील प्रसिद्ध गिरणी मालक अंबालाल साराभाई हे गांधीजींचे मित्र होते, तर त्यांची बहीण अनुसयाबेन या गांधींच्या सहकारी होत्या. नंतर या संपात त्या सहभागी झाल्या. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला लगेच इथे सोर्सेसमधून तुम्हाला माहिती मिळते. त्यामुळे याचं उत्तर काय असायला हवं, अनुसया साराभाई. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं लॉजिक तिथे लावता येईल किंवा तुमचा अभ्यास तितका स्ट्रॉंग पाहिजे अशा प्रश्नांसाठी, कारण याच्यामध्ये जास्त एक्सप्लेनेशनची काही गरज नाही आहे.
त्यानंतर बघा 8 नंबरचा प्रश्न आहे, चुकीच्या जोड्या आपल्याला विचारल्या आहेत. यामध्ये फार इंटरेस्टिंग अशा गोष्टी आहेत. जसं की बघा हा प्रश्न तुम्हाला मध्ययुगीन कालखंडातला आहे, चुकीचं आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन बघा, फक्त क, फक्त ए आणि डी, बी आणि डी, सी आणि डी अशा पद्धतीचे ऑप्शन्स आहेत. अब्दुल समद प्रसिद्ध चित्रकार आहेत. तख्ते ताऊस, आता बघा इथं नावातच कळतं आपल्याला, तख्ते ताऊस असं काहीतरी ऐकलं तर आपल्याला वाटतं की हे सिंहासन असू शकतं. ठीक आहे, मग मयूर सिंहासन अशा पद्धतीचं आपण हे लॉजिक लावू शकतो. म्हणजे हे बरोबर येण्याची टेंडन्सी असायला हवी आपल्या मते. म्हणजे जर चुकीचं विचारतायत तर आधी तुम्ही हे ऑप्शन एलिमिनेट करू शकता 3 नंबरचं, कारण की याच्यामध्ये बी आहे. त्यानंतर राजपुत्र आझम शहा, बहामनी शासक आणि बीबी का मकबरा दिलरस बानो यांचे स्मारक अशा पद्धतीचे ऑप्शन आहेत. बघा आता यामध्ये तुम्हाला जर बीबी का मकबराला तुम्ही कधीतरी व्हिजिट दिलेली असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये तर तुम्हाला लगेच कळणार की याचं उत्तर काय असणार आहे. कारण की आपल्याला एक क्युरिओसिटी असतेच की आपण अशा पर्यटन स्थळावर गेल्यावर तिथे काही गोष्टी लिहिलेल्या असतात तर ते आपण वाचत असतो. तर बघा त्यातलंच एक इथे आपण स्टोन बघतोय, तिथे माहिती जी दिलेली असते बीबी का मकबराबद्दल. तर औरंगजेबचा जो मुलगा होता Prince Azam Shah, in memory of his mother Rubia ul Durrani alias Dilras Banu Begum यांच्यासाठी, म्हणजे मुलाने आईसाठी बांधलेला हा मकबरा होता. तर यामध्ये तुम्हाला लगेच कळतंय की इथे प्रिन्स आझम शहा हे सुद्धा ऑप्शन तुम्हाला दिसतंय, प्रिन्स आझम शहा. आणि दुसरं ऑप्शन आहे बघा इथे दिलरस बानू बेगम, तर यांच्यासाठी म्हणजे त्यांच्या आईसाठी त्यांनी बीबी का मकबरा बांधलेला होता आणि हा औरंगजेब यांचा मुलगा होता. तर या पद्धतीने जर आपण बघितलं तर बघा इथे काय लिहिलेलं आहे त्यांनी, आज राजपुत्र आझम शहा बहामनी शासक होते का, तर नाही. इथं आपण काय म्हणू शकतो, इथे काय पाहिजे होतं, औरंगजेब यांचा मुलगा किंवा यांनी तो बीबी का मकबरा बांधून घेतला होता त्यांच्या आईसाठी. त्याच्यामुळे सी ऑप्शन हे चुकीचं असलं पाहिजे, म्हणजे 1 नंबरमध्ये ते आहे. बीबी का मकबरा कोणासाठी बांधलेला आहे, दिलरस बानो. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे सी आणि डीमध्ये आयोगाने इथे ऑप्शनमध्ये थोडं चुकीचं टाकलेलं आहे, त्यामुळे हा प्रश्न अशा पद्धतीने टॅकल तुम्ही करायला पाहिजे. त्यामध्ये आता बघा हा प्रश्न तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. सपोज तुम्हाला माहितीच नाही आहे बीबी का मकबरा यांच्याबद्दल, तर तुम्ही असे प्रश्न स्किप करू शकता पेपरमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे जो की तुम्ही पॉलिटीमध्ये सुद्धा वाचतात किंवा एज्युकेशन टॉपिक वाचताना तुम्ही वाचत असतात. एज्युकेशन हा टॉपिक आहे, कोठारी कमिशनच्या शिफारसी विचारलेला आहे, पण त्यातल्यानंतर पुढे काय बोललेत ते, 1968च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची मुख्य सूत्रे कोणती होती, म्हणजे यांच्या शिफारशीवरून हे जे नवीन धोरण आलेलं आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, तर त्यावरचे प्रश्न आपल्याला विचारलेले आहे. म्हणजे या शैक्षणिक धोरणामध्ये काय काय गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. आता हे तुम्हाला इथे समाधान महाजन सरांच्या पुस्तकामध्ये दिसेल, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1968. यामध्ये बघा 14 वर्षापर्यंत शिक्षण अनिवार्य आणि निःशुल्क, आणि राष्ट्रीय उत्पन्नातील 6% रक्कम कशावर खर्च करायला पाहिजे, शिक्षणावर. असे 2 पॉईंट्स तुम्हाला इथे मिळत आहेत.
तर बघा इथे वयाच्या 14 वर्षापर्यंत सक्तीचे व मोफत शिक्षण हे होतं का त्याच्यामध्ये होतं. त्यानंतर सी नंबरचं ऑप्शन बघा, राष्ट्रीय ठोस उत्पन्नाच्या किमान 10%, आपण काय वाचलं आत्ता इथे 6%, त्याच्यामुळे सी नंबरचं ऑप्शन गेलं. सी नंबरचं ऑप्शन एलिमिनेट करायचं आणि लगेच उत्तर तुमचं येऊन जातं. 1 नंबर तुमचं उत्तर आहे. ठीक आहे, शिक्षकांसाठी होतं किंवा नव्हतं हे माहिती नसलं तरी चालतं, त्यामुळे याचं उत्तर असणार आहे अ आणि ब. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे काही करताय तुम्ही त्यामध्ये तुम्हाला 2-3 पॉईंट अशा पद्धतीने लक्षात ठेवायचे की तुम्हाला इलिमिनेशन करता आलं पाहिजे पेपरमध्ये. पुढचा प्रश्न आहे, सुलतानशाहीच्या शासनकाळात खालीलपैकी कोणता कर अनुक्रमे हिंदू आणि मुस्लिम जमीनदारांकडून घेतला जात असे? तर बघा हा प्रश्न थोडा संदिग्ध होता, खूप जणांनी याचं ऑब्जेक्शन टाकलेलं होतं. मग तत्पूर्वी आपण काय करूयात, हे जे काही कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये विचारलेला त्याची थोडी माहिती घेऊ की कोणकोणते इस्लामिक टॅक्सेशन सिस्टीम होती त्या काळामध्ये. आता ऑप्शनमध्ये बघा, जिजिया आणि शर, जिजिया आणि खम्स, खिराज आणि जकात आणि खम्स आणि जकात, हे सगळ्या हे जे सगळे कीवर्ड आहेत ते आपण बघून घेऊयात वन बाय वन. आता तुम्ही नीट ऐका हे फक्त, मी तर वाटलंच तर लिहून देणार नाही आहे. जे आपले मेंटरशिपचे मुलं आहेत किंवा आपले बॅच घेतलेले जे आहे PYQ ॲनालिसिसची, तर त्यांना आपण त्या ग्रुपवर या गोष्टी शेअर करणार आहेत. त्यामुळे आता फक्त तुम्ही ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. बघा, पहिला जो टॅक्स आहे उशीर नावाचा, तर हा टॅक्स कशासाठी आहे? तर हा टॅक्स आकारला जात होता क्रॉप प्रोड्यूसवर, म्हणजे जे काही आपण पिकं त्या काळात उगवले जायचे त्या पिकांवर आकारलेला कर होता आणि हा फक्त मुस्लिमांसाठी होता, मुस्लिम लोकांवर हा लावला जायचा, ओनली ऑन मुस्लिम्स आणि टॅक्स ऑन क्रॉप प्रोड्यूस असं याचं या कीवर्डचं मिनिंग आहे. त्यानंतर खराज, खराज बघा हा लँड टॅक्स होता, जमिनीवर आकारला जायचा आणि हा नॉन मुस्लिम लोकांकडून आकारला जायचा, नॉन मुस्लिम. ठीक आहे, नॉन मुस्लिम. त्यानंतर खम्स, खम्स जर बघितलं आपण तर हा होता ज्यावेळेस वॉर व्हायची, लढाई व्हायची, त्यावेळेस जो लुटलेला खजिना असायचा, लुटलेला खजिना, या खजिनांच्या बाबतीत हा कर असायचा की यातून ते वाटून घ्यायचे. जसं की रुलरला किती हिस्सा मिळाला पाहिजे आणि जे सोल्जर्स असतात त्यांना किती हिस्सा मिळाला पाहिजे, यावर तो खम्स आकारला जायचा. म्हणजे खम्स हा जो लुटलेला खजिना असतो त्यावर आकारला जायचा किंवा त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट व्हायचा. त्यानंतर जकात, जकात जर बघितलं तर जकात तुम्हाला माहिती पाहिजे की हा मुस्लिमांकडून आकारला जायचा, फक्त मुस्लिमांकडून. आणि जिजिया तुम्हाला माहिती आहे की नॉन मुस्लिम लोकांकडून तो आकारला जायचा. आणि तुम्हाला जिजियाबद्दल पण माहिती असणार की जिजिया हा कर अकबर यांनी काय केला होता, बंद केला होता, आणि औरंगजेब यांनी काय केला होता, तो लागू केलेला होता. तर जिजियाबद्दल एवढी माहिती आहे. आणि जकात जो होता तर जकात लक्षात ठेवा, हा जकात जो कर होता मुस्लिमांवर लावला जायचा की त्यावेळेस तो वेलफेअर आणि निडी मुस्लिमांसाठी तो यूज केला जायचा, मुस्लिमांकडून घ्यायचा आणि त्यांच्यासाठीच तो वापरायचा. आणि जिजिया कर जो होता त्यामध्ये महिला, लहान मुलं, अपंग, बेरोजगार आणि ब्राह्मण हे अपवाद होते, त्यांच्याकडून ते आकारले जायचे नाही. आणि बाकीचे जेवढे आहेत नॉन मुस्लिम त्यांच्याकडून जिजिया कर आकारला जायचा.
तर अशा पद्धतीची माहिती आपण घेतोय. तर बघूया तिथं आता हिंदू आणि मुस्लिमांकडून आकारल्या जाण्याचं आपल्याला शोधायचं, आधी हिंदू आणि नंतर मुस्लिम अशा पद्धतीचं शोधायचं आपल्याला ऑप्शन. तर बघा यामध्ये 10 नंबरचं उत्तर जर पाहिलं आपण तर 3 नंबर असणार आहे, म्हणजे जे खराज आहे आपण आत्ता हे जे बघितलं नॉन मुस्लिमसाठी आहे, म्हणजेच काय हिंदूसाठी खिराज असणार आहे. ठीक आहे, आत्ता आपण इथं बघितलं ना खराज, तर तो येतो. त्यानंतर जकात, जकात आपण आत्ता काय बघितलं मुस्लिमांसाठी. ठीक आहे, मुस्लिमांसाठी जकात आहे, त्यामुळे 3 नंबर आपल्या इथं उत्तर असणार आहे. आता इथं खूप मुलांनी असं ऑब्जेक्शन टाकलं होतं की जिजिया हा कर लँड टॅक्स आहे किंवा धार्मिक कर आहे, तर यावरून ते ऑब्जेक्शन घेत होते मुलं की धार्मिक कर आहे किंवा जमीन कर आहे. तर तो क्वेश्चन काय आयोगाने टॅकल केलेला नाही आहे फायनल आन्सर कीने. 11 नंबरचा प्रश्न बघूयात. यामध्ये पण आता बघा कीवर्ड आहे, यामध्ये पण 1907 हा कीवर्ड आहे याच्यामध्ये. 1907मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरत येथे राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली हा आपला विजय आहे असे विधान खालीलपैकी कोणी केले होते? तर बघा इथं तुम्हाला गव्हर्नर जनरलची यादी मी तुम्हाला पाठ करायला सांगत असतो. जे मेंटरशिपचे विद्यार्थी आहेत त्यांना मी गव्हर्नर जनरल पाठ करायला लावतो की जेणेकरून त्यांना बाकीचे जे छोटे छोटे क्वेश्चन्स असतात ते सॉल्व्ह झाले पाहिजेत. बघा हा प्रश्न त्यातलाच एक आहे. तुम्हाला जर कार्यकाल पाठ असेल गव्हर्नर जनरलचा सगळं 1772पासून तर 1949-48पर्यंतचे जेवढे गव्हर्नर जनरल समजा 47पर्यंत भारत स्वतंत्र होईपर्यंतचे जेवढे गव्हर्नर जनरल किंवा व्हॉइसरॉय असतील ते जर तुम्ही पाठ केले, त्यांच्या कार्यकालासोबत पाठ केले तर तुमचे बऱ्यापैकी इतिहासाचे प्रश्न हे सॉल्व्ह होतात. आता जसं की बघा इथे 1907 हा कीवर्ड होता आपला, 1907. मग आपल्याला आठवलं पाहिजे की 1907मध्ये कोण होते त्यावेळेस व्हॉइसरॉय, तर लॉर्ड मिंटो दुसरा हे होते, राईट, लॉर्ड मिंटो दुसरे. तर यामध्ये बघा split in Congress in the annual session of 1907 in Surat. ठीक आहे, लगेच तुम्हाला क्लिक होतं की 1907मध्ये कोण होतं, लॉर्ड मिंटो होते. तर बघा लॉर्ड मिंटो कुठं 4 नंबरमध्ये ऑप्शन आहे. ठीक आहे, लगेच तुमचं उत्तर येऊन गेलं. बाकी कोण काय बोललं होतं हे काही विचार नाही करायचा, फक्त 1907मध्ये कोणी विधान केलं असेल तर लॉजिक लावायचं की त्यावेळेस कोण असणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर खालीलपैकी कोणत्या शासकांच्या कालखंडात अब्दुल रझाक या फारसी प्रवाशाने विजयनगरला भेट दिलेली होती? विजयनगरचा मुद्दा आलेला असेल तर तुम्हाला माहिती आहे विजयनगरमध्ये सर्वात प्रसिद्ध जे शासक होते त्यांचं नाव काय, कृष्णदेवराय आहे. ठीक आहे, कृष्णदेवराय आणि देवराय असे दोन शासक तिथे महत्त्वाचे आहेत. बघा इथं आता आपला स्टेट बोर्ड जर मध्ये बघितलं तर इथं तुम्हाला दिसेल की निकोली कॉन्टी हा इटालियन प्रवासी होता आणि अब्दुल रज्जाक हा इराणी प्रवासी विजयनगर येथे येऊन राहिलेला होता. पण इथे असं काही स्पेसिफिक दिलेलं नाही स्टेट बोर्डमध्ये की कोणाच्या काळामध्ये तो आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न तुमच्या स्टेट बोर्डमधून कवर नाही होत, त्याच्यामध्ये थोडं डीप स्टडी लागतो. ठीक आहे, ऑप्शन बघा, हरिहर, कृष्णदेवराय, देवराय 1 आणि देवराय 2. आता जर तुम्हाला लॉजिक लावायचंच असेल पेपरमध्ये तर तुम्ही एक लॉजिक लावायचं की सायमल्टेनियस किंवा कोइन्सिडन्सवाले ऑप्शन कोणते आहेत. बघा इथं पण देवराय, इथं पण देवराय, फक्त आयोगाने काय केलं, इथे 1 लिहिलं आहे, इथं 2 लिहिलेलं आहे, म्हणजे उत्तर कशामध्ये असणार आहे, 3 किंवा 4मध्येच असणार आहे. आणि मी विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो की एकदा 3 3 4मध्ये असेल तर तुमचं एक स्पेसिफिक ठेवा की काय उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, तर कोणी 3 नंबर देतात, कोणी 4 नंबर देतात, पण इथं रिस्क असते या प्रश्नांमध्ये. ठीक आहे, पण उत्तर द्यायचं तर 3 किंवा 4मध्ये देऊ शकतात तुम्ही. त्याचं उत्तर जर बघितलं तर ते 4 नंबर उत्तर असणार आहे, देवराय 2. आता पुढच्या एक्झामसाठी तुम्ही हे लक्षात ठेवा की देवराय 2 यांच्या कालावधीमध्ये अब्दुल रज्जाक हे आलेले होते. त्यानंतर हर्षवर्धन या राजाने खालीलपैकी कोणते साहित्य लिहिले. आता इथे कीवर्ड काय, हर्षवर्धन यांचे साहित्य विचारलेले आहेत ना, मग हर्षचरित्र असणार आहे का त्यांचं साहित्य, कारण की हर्षचरित्र हे बाणभट्ट यांनी लिहिलेलं आहे, त्यामुळे याला आधी एलिमिनेट करायचं. बी ऑप्शन इथं दिसतोय, वरीलपैकी सर्वांमध्ये बी ऑप्शन दिसतोय, इथे बी ऑप्शन दिसतोय. बघा किती फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये तुमचं उत्तर आलेलं आहे. बीला एलिमिनेट करून उत्तर काय आपलं 1 नंबर उत्तर आहे. ठीक आहे, प्रियदर्शिका लिहिलेलं आहे, रत्नावली हर्षवर्धन यांनी लिहिलेलं आहे आणि नागानंदसुद्धा हे नाटक लिहिलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, म्हणजे बघा इतक्या लवकर तुम्हाला प्रश्न आले पाहिजे, कारण की हे केव्हा शक्य आहे, जेव्हा तुमचं रिव्हिजन चांगलं होईल त्यावेळेस. चला, आणि एक राईट डायरेक्शन तुम्हाला असायला हवं की काय वाचायचं काय वाचायचं नाही आहे, तर ते फार मॅटर करतं. बघा ते स्टेट बोर्डमधला तुम्हाला फोटो दाखवतो हवं तर इथे बघा, राजकवी बाणभट्ट यांनी लिहिलेलं हर्षचरित्र, याला फक्त आपण काय केलं आत्ता एलिमिनेट केलं. आणि चीनी प्रवासी ह्युआन संग हे हर्षवर्धन यांच्या काळामध्ये आलेले होते. प्रत्येक गोष्ट करताना तुम्हाला कीवर्डमध्ये त्या गोष्टी करायच्या आहेत. तर 14 नंबरचा प्रश्न बघूयात. नेहरू अहवालाबद्दल विचारतात, नेहरू रिपोर्ट्सबद्दल. हा प्रश्न तुमचा महाजन सरांच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. बघा, नेहरू अहवालातील प्रमुख तरतुदी कोणत्या आहेत? वसाहतीचे स्वराज्य, केंद्रात द्विगृह संसद, केंद्र सरकार, मूलभूत हक्क, या गोष्टी त्यावेळेस सांगण्यात आलेल्या होत्या प्रमुख तरतुदी. आता इथं आपल्याला तेच विचारलेलं आहे की उद्दिष्ट कोणकोणते होते. पहिलं, वसाहतीचे स्वातंत्र्य मिळवणे होतं का? वसाहतीचे स्वराज्य होतं, बघा इथं ऑप्शन आहे. ठीक आहे, वसाहतीचे स्वराज्य असं ऑप्शन वापरलेलं आहे. तर याच्यामधलं काय असणार आहे आपलं, वसाहतीचे स्वातंत्र्य मिळवणे होतं त्याच्यामध्ये. त्यानंतर दोन राष्ट्रांची निर्मिती असं होणार आहे का? दोन राष्ट्रांची निर्मिती काय करणार आहेत ते? फूट पाडू शकत नाही, त्यामुळे असं काही ऑप्शन नसणार आहे. स्वशासन मिळवणे म्हणजे अचिव्हिंग होम रूलबद्दल काही उल्लेख केलेला होता का नेहरू अहवालात? तर नव्हता, त्यामुळे हे पण तुमचं एलिमिनेट होणार. आणि पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे हा पण त्यावेळेस असा काही अजेंडा नव्हता, त्यामुळे 1 नंबर याचं उत्तर असायला पाहिजे. आणि ते तुम्हाला इथे दिसतं पण आहे की वसाहतीचे स्वराज्य किंवा ते स्वातंत्र्य.
त्यानंतर शेवटचा प्रश्न, स्वदेशी चळवळीचे विस्तार केंद्र आणि संबंधित व्यक्ती. बघा इथं सिम्पल प्रश्न आहे, एकदम इझी क्वेश्चन्स आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हा पेपर दिलेला असेल तर त्यांनी छोटं लॉजिक लावलेलं असणार आहे. काय लॉजिक आहे बघा, मुंबई लोकमान्य टिळक, बस लगेच उत्तर येऊन जातं. एकाचं काय पाहिजे, 3 नंबर. ठीक आहे, 1 नंबरचं 3 नंबर उत्तर पाहिजे. बाकी दुसरीकडे ऑप्शन पण दिलेलं नाही बघा आयोगाने. इतकी चांगल्या पद्धतीची हिंट हा आयोग प्रत्येक प्रश्नामध्ये देत असतो, फक्त ती हिंट शोधणं काम आपलं आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा इतका इझी पेपर होता. यातले फक्त 2 प्रश्न जर आपण बघितले ते थोडे डिफिकल्ट होते. जसं की बघा तुम्हाला सांगतो, जसं की हा खराज आणि जकातवाला, ज्यांना कोणाला तिथे परीक्षेमध्ये आला नसेल. त्यानंतर हा जो प्रश्न आहे 8 नंबरचा, चुकीचा जोडा ओळखा, बीबी का मकबराबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर हा प्रश्न तुमचा चुकू शकतो. अदरवाईज सगळे प्रश्न हे बऱ्यापैकी सॉल्व्ह होण्यासारखे होते. आणि हा एक प्रश्न आहे वारली चित्रकार, तर हा एक प्रश्न थोडा चुकण्याची शक्यता असेल. म्हणजे 3 ते 2 प्रश्न हे चुकू शकतात. म्हणजे जवळपास 15 आउट ऑफ 13 मार्क मिळायला काहीच हरकत नव्हती या पेपरमध्ये. कशासाठी, इतिहासासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, एक लॉजिक बिल्ड करा आणि कोणताही टॉपिक करताना त्याच्या आजूबाजूचे 5 पॉईंट तरी तुमच्या नोट्समध्ये असायला हवेत आणि ते लक्षात राहायला हवेत. सपोज तुम्ही आता अजून एक एक्झाम्पल देतो. सपोज तुम्हाला 1857चा उठाव करायचा आहे. समजा तुम्ही हा एवढा टेबल जरी केला की दिल्लीच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले, कानपूर, लखनौ, बरेली, जगदीशपूर आणि झाशी, तर तुमचा एकही क्वेश्चन याच्यातला चुकणार नाही आहे. त्यामुळे अशा छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये अभ्यास करण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. बाकीचे व्हिडिओ लवकरच येतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.